गर्लगुंजी सिंगीनकोप मतदार केंद्रावर शांततेत मात्र गर्दी न करता मतदानाला सुरुवात. मंगळवार दिनांक 7 मे रोजी कारवार लोकसभा मतदारसंघातील खानापूर तालुक्यात मतदानाला शांततेत सुरुवात झाली. सकाळी 9 वाजेपर्यंत 11.41% मतदान झाले. यावेळी सिंगीनकोप मतदान केंद्रावर मतदारांनी सकाळी शांततेत मतदानाला सुरुवात केली. यावेळी सेक्टर ऑफिसर बळीराम देसाई यांनी मतदान केंद्राची पाहणी केली. या मतदान केंद्राच्या BLO LD Nalawade यांनी मतदारांना शांततेत मतदान करण्यासाठी मतपट्टी तपासून त्यांना सूचना करत होत्या. गर्लगुंजी मतदान केंद्रावर मतदार तुरळक संख्येने मतदानासाठी हजेरी लावत होते. या मतदान केंद्राचे सेक्टर ऑफिसर JL Kamkar यांनी गर्लगुंजीच्या चारही मतदान केंद्रावर लक्ष ठेवून पाहणी करत होते. पोलीस अधिकारी भेटी देऊन मतदान केंद्राची पाहणी करत होते. या चार केंद्राचे BLO Satish Haldankar, YM Patil, Digambar Gurav, Santosh Chopde यांनी मतपट्टी तपासणी करून त्यांना मतदान करण्याचे आवाहन करत होते. गर्लगुंजी केंद्रावर अंध दाम्पत्य चाळोबा शहापूरकर व रेणुका शहापूरकर या अंध दाम्पत्याने ब्रेल लिपीच्या माध्यमातून मतदानाचा हक्क बजावला. एकंदरीत गर्लगुंजी मतदारसंघात मतदारांना कडक उन्हाचा पारा सहन करत मतदान करताना खूप त्रास सहन करावा लागला. सकाळी 11 नंतर मतदार मतदानासाठी बाहेर पडण्यास नाराजी दाखवत होते. त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होण्याची चिन्हे दिसत आहेत.
ನನ್ನ ಹೆಸರು ಚಾಳೋಬ ಶಾಪುರ್ಕರ್. ನಾನು ವೋಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಈಗ ವೋಟಿಂಗಲ್ಲಿ ತುಂಬ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಅಂಗವಿಕಲರ ಇಲಾಖೆಯವರು, MRW, VRW ಇವರೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಬ್ರೈಲ್ ಅಕ್ಷರವನ್ನು ಅಳವಡಿಸಿ ನಮಗೆ ವೋಟ್ ಮಾಡಲು ಅನುಮತಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗ ಮತ್ತು ಅಂಗವಿಕಲರ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆ, ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನ MRW ಮತ್ತು VRW ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.